सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली. आकर्षक ऑफर्स, PM सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह solar project. Sunshine solar system, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, panchayat समितीजवळ, कणकवली. आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा.
कोकीसरे जिल्हा परिषद मतदारसंघाच्या विकासाला प्राधान्य देत प्रत्येक गावाचा सर्वांगीण विकास करणार असा विश्वास भाजपच्या उमेदवार श्रावणी रावराणे यांनी नागरिकांना दिला आहे. प्रचारादरम्यान यांनी विकासाचा स्पष्ट आराखडा मांडत मतदारसंघातील प्रश्नांवरती ठोस भूमिका मांडली आहे. पाहूयात. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोकिसरे मतदारसंघात भाजपच्या उमेदवार श्रावणी रावराणे यांचा प्रचार वेग घेत आहे. गावभेट कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या थेट नागरिकांशी संवाद साधत असून पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य, शिक्षण, स्वच्छता आणि रोजगार या मूलभूत सुविधांना प्राधान्य देण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. प्रत्येक गावाच्या गरजांचा सखोल अभ्यास करून नियोजनबद्ध विकास केला जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं. कोकिसरे मतदारसंघाचा विकास हाच माझा ध्यास आहे. प्रत्येक गावाचा सन्मानाने सर्वांगीण विकास करून नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी प्रामाणिकपणे काम करणार आहे. गावागावातून प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून विकासाच्या मुद्द्यावर नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद पाहायला मिळत आहे. कोकिसरे मतदारसंघात विकास केंद्रित लढत रंगत असल्याचं चित्र आहे. कोकिसरे विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक रंगत असताना श्रावणी रावराणे यांच्या प्रचाराला नागरिकांचा वाढता पाठिंबा मिळत असल्याचं दिसून येत आहे.